कोल्हापूरची म्हैशी पळवण्याची स्पर्धा ही केवळ एक खेळ नसून ती कोल्हापूरच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचा अविभाज्य भाग आहे. दरवर्षी शेतकरी मोठ्या उत्साहाने या स्पर्धेत आपल्या सजवलेल्या म्हैशींसह सहभागी होतात. या परंपरेला जोडून कोल्हापुरातील P बॉईज मंडळाने गणपती बाप्पांची मूर्ती या स्पर्धेच्या थीमवर साकारली आहे. हलगीच्या कडकडाटात, घुंगरांच्या नादात आणि मोरपिसाऱ्यांनी सजवलेल्या म्हैशींसह शेतकरी या स्पर्धेत उत्साहाने सहभागी होतात. ही परंपरा कोल्हापूरच्या सांस्कृतिक वैभवाला अनोखा रंग देते. हा अनोखा बाप्पा पाहण्यासाठी कोल्हापूरकर मोठी गर्दी करत आहेत.
आमचं मंडळ P बॉईज मंगळवार पेठ, आपलं 2006 साली आपली स्थापना झाली आहे. आम्ही दरवर्षी काहीतरी नवीन संदेश द्यायचा आणि नवीन प्रतिकृती म्हणजे नवीन पॅटर्नमध्ये आम्ही गणपती करायचा प्रयत्न करत असतो. तसंच यंदा आम्ही म्हशीच्या शर्यतीचा विषय घेऊन गणपतीची स्थापना केली आहे. तुम्ही बघितलात तर आपला गणेशाची मूर्ती म्हणून आम्ही रायडरच्या जागी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. तसंच उंदीर हा त्या म्हशीचा मालक म्हणून आहे, त्याच्या हातात एक लाल कापड दिले आणि आपण एक म्हैस बघू शकता मागं. आपल्या इथे जी एकेरी म्हशी शर्यतीची पद्धत आहे रोडवरून, तसंच आपण तोच कन्सेप्ट घेतलेला आहे. यात आपण प्रामुख्याने यामाचा उपयोग करतो, कारण म्हशींना त्याचा जो आवाज आहे सायलेन्सरचा, तो यामाचा आवाज तसंच मालकाचा आवाज हा याच्या दिशेनं ती म्हैस पळत असते. त्या पद्धतीनं आम्ही तो सीन दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.